आपलं जेव्हा डाएट सुरू असतं ना तेव्हा नेमकं काहीतरी ना चटपटीत खायची अशी इच्छा होत असते आणि मन अजिबात राहत नाही. मग कधी हे खाऊ का ते खाऊ का असं सारखं चलबिचल मन होत असतं. पण हरकत नाही, आपण डाएटमध्ये सुद्धा चांगल्या टेस्टी आणि मस्त चटपटीत अशा रेसिपी खाऊ शकतो. आणि डाएटविषयीच आज मी इथे रेसिपी बनवते. तर सुरुवातीला आपण इथे रताळे घेतले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे, मधून चिरून घ्यायचे, दोन भाग करून साईडचा खराब भाग असतो तो काढून टाकायचा. आता गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये हे रताळे शिजायला टाकायचे आहेत. तुम्ही कुकरमध्ये शिजायला टाकले तरी चालेल, पण जास्त शिट्ट्या घेऊ नका, तो लगेच गाळ होतो रताळ्यांचा. आता रताळे शिजलेले आहेत, चाकूने चेक करून घ्यायचे आणि यावरची अगोदर साल काढून घ्यायची. सालेमध्ये अगदी थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे आपण साल काढून घेऊ. खरं तर या रताळ्यापासून आपल्याला अनेक आरोग्याचे फायदे आहेत, त्यामुळे याचा कुठलाही भाग न टाकलेला चालेल. आता तुम्ही ही साल काढलेली आहे ती पुढे सॅलडमध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. सॅलड सॅलडमध्ये आपण बऱ्याच गोष्टी एकत्र करतो, त्यामुळे याचा जो थोडासा तुरटपणा आहे ना तो लागणार नाही. आता महत्त्वाचं म्हणजे आपण इथे सगळी साल काढून घेतलेली आहे. आता हे मॅश करून घ्यायचेत अगोदर, अगदी बारीक झाले पाहिजेत. तर पोटॅटो मॅशर आहे ना, त्याने पटकन मी बारीक करून घेते, म्हणजे आपला वेळ वाचेल, जास्त वेळ लागणार नाही, अगदी दोन सेकंदामध्ये काम होऊन जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर नसेल ना तर तुम्ही हाताने बारीक केलं तरी चालेल, लगेच बारीक होतात रताळे. आता आपण त्याच्यावरून पनीर खिसून घेऊया. पनीर थोडंसं घेतलं, ते खिसून झालं की त्यावरती बाकीचं सगळं साहित्य घ्या टाकायचं आहे. तर अगोदर एक बारीक चिरलेला कांदा घालूया, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पूड आहे. आता लाल तिखट घालायचे तर मी इथे छोटे दोन चमचे घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. काजूचे तुकडे घातलेत एक मोठा चमचा. आता वरून बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा थोडासा जास्त वापर केला तरीसुद्धा चालेल. आलं लसणाची पेस्ट एक चमचा आणि अगदी थोडासं वरती घालायचं आहे. एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले ते वापरूया. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं वरून. पांढरे तीळ तुम्ही जे घरामध्ये आहेत ना ते टाकले तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता या मिश्रणाची आपण पॅटी बनवणार आहोत, तर हे मिश्रण आपण झाकून वगैरे किंवा भिजत ठेवायचं नाही आहे, कारण रताळ्यामध्ये ऑलरेडी भरपूर सारं मॉइश्चर असल्यामुळे अजून हे पीठ लूज पडण्याची शक्यता असते, त्यामुळं लगेचच तयार करायला घ्यायचं. तर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे हा पदार्थ आपल्या हाताला चिकटणार नाही. आता छोट्या छोट्या आकारामध्ये इथे पॅटी बनवते. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा मोठा आकार घ्या किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. तर एवढ्या साईजवाल्या मी इथं अशी पॅटी बनवलेली आहे. हे पहा, आता सगळ्या अशाच आपण पॅटी बनवून ठेवूया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हे रताळं आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचन सुधारते, डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतंय. अजून महत्त्वाचं म्हणजे आपलं वजन असतं ते नियंत्रणात राहतं. त्यामुळे डाएटमध्ये आपल्या तीन चार दिवसातून एकदा तरी रताळं असायलाच हवं. गॅसवरती पॅन ठेवला, त्यामध्ये अगदी दोन चमचेपेक्षा सुद्धा थोडंसं कमी तेल घातले आणि आता ही पॅटी आपण इथे शालो फ्राय करून घेणार आहोत. जास्त तेलाची सुद्धा गरज नाही, एकदाच तेल वापरायचं, नंतर नेक्स्ट टाईमला तुम्ही तेल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण पॅन आपला तेलाने अगदी मऊसूद झालेला असतो, त्यामुळं तेलाचा नाही वापर केला तरी चालेल. किंवा इथं तुम्ही तूप टाकूनसुद्धा शालो फ्राय केले तरीसुद्धा चालतील बरं का. आता हे हलकेसे भाजून झालेले आहेत तर लगेच काढून घेऊया. जास्त पण याला करपवू द्यायचं नाही आहे, वरून थोडेसे भाजले पाहिजे आणि आतून वाफलले पाहिजे तरच त्याला टेस्ट येते आणि, आणि शरीरासाठी सुद्धा फायद्याचं आहे. आता सेकंड टाईमला मी अजिबात तेल घातलेलं नाही बघा, विदाऊट ते तेलाचे अगदी भाजून घेतलेत. तर बाकीची पण पॅटी आपण अशीच फ्राय करून घेऊया. ही पॅटी तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा कोरडी खाल्ली तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगायचं आहे आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.